आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्र शासनाच्या एक पेड माँ के नाम 2 आणि राज्य शासनाच्या हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या मोहिमेअंतर्गत नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं धरमपेठ झोन येथील रामनगर परिसरातील शिवाजीनगर उद्यानात मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजीत चौधरी यांच्या हस्ते आज ट्री बँकचं उद्घाटन झालं. यावेळी त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. या मोहिमेअंतर्गत 30 सप्टेंबरपर्यंत शहरातील नागरिकांना 20,000 वृक्षांचं निःशुल्क वाटप करण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या हर घर तिरंगा हर घर स्वच्छता या मोहिमेअंतर्गत नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं नेहरू नगर झोन येथील भगवती गर्ल्स हायस्कूलमध्ये आज युवा दिनाचं औचित्य साधून वेस्ट टू वंडर हा फॅशन शो आयोजित करण्यात आला. वेस्ट टू वंडर या संकल्पनेतून प्लास्टिकच्या पिशव्या, जुनी वर्तमानपत्र, सीडी आणि इतर निरुपयोगी वस्तूंपासून अत्यंत कल्पकतेनं पोशाख तयार करण्यात आले होते. यावेळी हर घर तिरंगा हर घर स्वच्छता या अभियानाला विशेष महत्त्व देण्यात आलं. विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय ध्वजाचं महत्त्व, राष्ट्रीय एकता आणि स्वच्छतेची जबाबदारी याबाबत आपले महत्त्वपूर्ण विचार मांडले. नियमित देखभाल आणि दुरुस्तीच्या कामांसोबतच भूमिगत वाहिनी स्थलांतर आणि नवीन रिंग मेन युनिट सुरू करण्याच्या कामांमुळे नागपूर शहराच्या काही भागात उद्या बुधवार दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी दिवसाचे काही तास वीज पुरवठा बंद ठेवला जाणार आहे. या कामांमुळे ग्राहकांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल दिलगिरी व्यक्त करत ही कामं सुरक्षित आणि कार्यक्षम वीज पुरवठ्यासाठी आवश्यक असल्यानं सर्व वीज ग्राहकांनी सहकार्य करण्याचं आवाहन महावितरणतर्फे करण्यात आलं आहे. काही दिवसांनी नागपूर शहरात साजरा होणारा गणेशोत्सव सामाजिक जबाबदारी ओळखून तसंच प्रदूषणाचा विळखा दूर राखण्यासाठी पर्यावरणपूरक साजरा करण्यात येणार आहे. शहरातील सर्व गणेशोत्सव मंडळाच्या स्वयंसेवकांनी सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवावं असं आवाहन नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल तसंच महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजीत चौधरी यांनी शहरातील स्वयंसेवी संस्था आणि गणेशोत्सव मंडळाच्या प्रतिनिधींच्या आज झालेल्या बैठकीत केलं. नागपूर जिल्ह्यात उद्यापासून अर्थात दिनांक 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये काही ठिकाणी वादळी वारा तसंच वीज गर्जना आणि 1 ते 2 ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या 3 दिवसाकरता येलो अलर्ट जारी केला आहे. याशिवाय नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं उद्या चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ इथं मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट घोषित केला असून आज पूर्व विदर्भातील सर्वच जिल्ह्याच्या तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.